तारखेला आमणवाडे गावामध्ये वर्षा वासुदेव जोशी वर्ष पासष्ट यांचा दुर्दभी मृत्यू झाला होता त्यामध्ये पोलीस तपासामध्ये असं कळालं आम्हाला की त्यांचा खूप केला गेलेला आहे त्या अनुषंगाने रत्नागिरी पोलीस दलाने सूत्र हलवली आमची ॲडिशनल एस पी आमची एस डी हो, पी ओ इथले एची पी आय यांची टीम तसेच एल सी बीची टीम अशा सगळ्यांनी तपास तपास करत असताना असं निष्पन्न झालेलं आहे की जयेश भालचंद्र गोंधळेकर या इस्माने त्यांचा निर्गुण खून केलेला आहे हा खून त्यांनी सहा तारखेच्या आणि सात तारखेच्या मध्ये केलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी त्याचे दोन्ही हात आणि पाय बांधलेले होते त्यानंतर ते, ते ते हात पाय त्यांनी पायाला जे बांधलेलं होतं ते त्यांनी तोडलेलं होतं जाताना पण त्यांचे हात पाय बांधून त्यांनी त्या दरम्यान त्यांच्या घरामध्ये असलेले सर्व सामान उचकटले त्याच्यामध्ये त्यांनी जवळपास त्यांच्या घरातील असलेली कॅश आणि सोन्याचे त्यांचे दागिने तसे चेन त्या वस्तू त्यांनी चोरून नेण्याच्या इराद्याने त्यांनी त्यांचा निर्गुण खून केलेला होता अशी एकंदर माहिती आमच्या तपासात निष्पन्न झालेली आहे कॅश आणि सोनं असं म्हणजे कितीची वस्तू त्यांनी चोरली एक्झॅक्ट आकडा त्यांचा साधारणतः आरोपीच्या सांगण्यानुसार त्यांनी सत्तावीस हजार कॅश त्याच्यामध्ये घेऊन गेला होता तसेच चार सोन्याच्या बांगड्या चेन आणि एक कोत अशा प्रकारचा त्यांनी आयवर्स त्याच्या घरातून घेऊन गेलेला होता सरका कशा प्रकारे फोन त्यांनी त्याचा तोंड दाबून त्यांचे जे कपडे होते ते त्यांच्या तोंडात मध्ये घातले होते आणि त्याच्यानंतर त्यांना दाबून त्यांनी फोन केलेला आहे आरोपी एकच आहे की अधिक आहेत अजून याच्यामध्ये अजून एक आरोपी निष्पन्न होत आहे त्याबद्दल आम्ही आता सध्या माहिती देऊ शकत आहे पण एक आरोपी आम्ही ताब्यात घेतलेला आहे दुसऱ्या आरोपी दुसरा आरोपी साताऱ्याचं समजत आहे त्याबद्दल आमचा तपास चालू आहे लवकरच माहिती समोर पुरुष आणि आरोपी आणि मैत हे एकाच गावचे नातेसंबंध आहे की कसं ते ओळखीचे होते आणि याच्यामध्ये आरोपी जो आहे एक मुख्य जयेश गोंधळेकर हा ट्रॅव्हल एजंट होता अशी माहिती आमच्यासमोर आलेली आहे आणि याच्यातूनच ज्या महिला जिथं खून झालेल्या वर्षा जोशी आणि हे एकमेकांच्या एक ओळखीचे होते ते फिरायला जायचे त्या ट्रॅव्हलिंग टुरिझमसाठी जात होते तेव्हा जयेश गोंधळेकर त्यांना यामध्ये मदत करत होता माहिती जेव्हा बलात्काराचा प्रयत्न झाला होता ना नाही सध्या तरी ती माहिती आम्हाला आमच्यासमोर आलेली नाही आहे तिथे काही गोष्टी आम्हाला आढळून आल्या होत्या त्याच्यानुसार आम्ही आरोपीला ताब्यात घेतलं सीसीटीव्ही फुटेजही काही आमच्या ताब्यात आले होते तर सीसीटीव्ही फुटेज नुसारही आम्हाला ते जवळपास थोडीफार माहिती झाली होती आरोपी कोणत्या दिशेला गेले रस्त्यावरील बाकी सीसीटीव्ही तपासले असता आरोपींना ताब्यात घेतले असता त्यांना इंटरोगेट केले असता बरीचशी माहिती कुठून उलगडायच्या आरोपी बद्दल आम्हाला माहिती झालेली होती तर त्याला आमच्या लोकांनी त्याला ताब्यात घेतलं तुम्हाला कळल्यानंतर दोन तासांनी आरोपीला पकडलं होतं अशी माहिती समजा आरोपीची माहिती झालेली होती जवळपास पण पूर्ण आपल्याला माहिती मिळाल्यानंतरच आम्ही त्याच्या फायनल स्टेजपर्यंत पोहोचणार होतो त्यामुळं मग तो दस्तऐवज त्याच्याकडे त्यांनी चोरून यायला होता तो तुमच्याकडे जमा झाला मी त्यांनी जमा केला की का कसं आहे काही गोष्टी आमच्या जे जसं रिकवरीमधले त्यांनी ते हार्ड डिस्क ते कॉम्प्युटरची त्यांच्या आणि डी वी आता सी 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 टी व्ही फुटेज जे त्यांच्या घरात होते ते त्यांनी काढून घेऊन गेले होते त्याचा आम्ही

गोष्ट त्यांनी जिथे ठेवलेली होती तिथं आम्ही तिथे पैसे कदाचित त्याच्याकडे असतील पण सोनं त्यांनी कुठल्या सोनाराला विकलं की स्वतःकडेच होतं त्याचा तपास आम्ही करत आहोत लवकरच रिक्वर घेऊन सर त्यांची ओळख होती म्हणताय तुम्ही पण नेमकं असं कोणतं कारण घडलं की यापर्यंत म्हणजे पुन्हापर्यंत वर्षा जोशी ह्या रिटायर्ड शिक्षिका होत्या जी माहिती आम्हाला मिळालेली आहे आणि जयेश गोंधळेकर यांना असं वाटलं होतं की त्यांच्याकडे खूप सारा पैसा असेल त्यामुळं त्यांनी जे पाऊल झालं